निलंगा विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या निमित्तानं अभयदादाच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या वलांडी येथील या सभेचे अध्यक्ष असलेले आपले सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, इथं उपस्थित असलेले वलांडी येथील माजी आमदार धर्माजी सोनकवडे साहेब, ज्यांच्या प्रचारार्थ आपण इथं जमलो आहोत ते अभय साळुंकेजी, भगवानराव पाटील सेलूकरजी, गोविंदराव बोपलकरजी, विजयकुमार पाटील साहेब, दिलीपराव पाटील नागराळकरजी, बालाजी बोबडे साहेब, हमीदभाई, अविनाशजी रेशमे, हरिभाऊ सगरे, अजितजी माने, जावेद तांबोळीजी, राम भगरे, सोनू डगवाले, सुरेंद्र आंबुलगे, अंबादासजी जाधव, मुकेश सुडे, अमर मुरके, अजितजी बेळकुणे, व्यासपीठावर उपस्थित असलेले इतर सर्व मान्यवर, वलांडी परिसरातील सर्व मतदार बंधू भगिनींनो, तुम्हाला माहिती आहे येत्या 20 तारखेला आपणाला विधानसभेसाठी मतदान करायचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये या मतदानानंतर 23 तारखे दिवशी निकाल आहे. हे मतदान करताना तुम्हा आम्हा सगळ्यांना मतदान विचारपूर्वक करायचं आहे, कारण आपल्या मतदानावर पुढलं सरकार ठरणार आहे. मागच्या 10 वर्षामध्ये जे सरकार 7.5 वर्ष आपल्या सगळ्याच्या मानगुटीवर बसलेलं आहे, त्या सरकारला आता जागा दाखवण्याची ही वेळ आलेली आहे. ज्या पद्धतीनं 7.5 वर्षापासून हे सरकार कारभार करतंय, हा कारभार तुम्हा आम्हा सगळ्यांना देशोधडीला लावण्याचं काम हे सातत्यानं करत आलेलं आहे. या मागच्या 10 वर्षामध्ये 2.5 वर्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार होतं. दुर्दैवाने त्यातले 2-2.25 वर्ष आपण करोनासारख्या महामारीला समोर गेलो आणि सरकारची सगळी एनर्जी ही या महामारीला समोर जाण्यामध्ये, लढण्यामध्ये आपणाला घालवावी लागली. आदरणीय भैयासाहेब त्यावेळेस वैद्यकीय शिक्षण मंत्री असल्यामुळं आपल्या लातूर परिसरातील, लातूर जिल्ह्यातील सगळ्या सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांना एक चांगल्या पद्धतीची सेवा, आरोग्य सेवा आपल्या सगळ्यांना मिळाली. आपणाला हे विसरून चालणार नाही. जर अमित भैया नसते आरोग्यमंत्री, म्हणजे वैद्यकीय शिक्षण मंत्री, तर नक्कीच लातूर जिल्ह्याला याच्यापेक्षा खूप जास्त भोगावं लागलं असतं कदाचित. वैद्यकीय महाविद्यालयाच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीचं काम आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये करोनाच्या काळामध्ये झालं. या सरकारच्या माध्यमातून एक जिल्हा एक उत्पादनासारखी मोहीम राबवली गेली. व्यावसायिकांना संरक्षण देण्याचं काम या सरकारनं केलं होतं. मराठी भाषा अनिवार्य शाळामध्ये केली गेली. महाराष्ट्रामध्ये त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये बरेच उद्योगधंदे आणण्याचे प्रयत्न केले गेले, पण दुर्दैवानं उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून हे दुसरं सरकार लातूर आपल्या महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आलं आणि जे उद्योगधंदे आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी इथं आणण्याचे प्रयत्न केले होते ते सगळे उद्योगधंदे गुजरातला पाठवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत. ह्या सगळ्या प्रश्नाला आपणाला योग्य असा न्याय देण्यासाठी म्हणून येत्या निवडणुकीमध्ये आपणाला महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. शेतीमालाला भाव हा तर सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. 4892 रुपये सोयाबीनचा रेट असताना, MSP असताना आज आपणाला 3600, 3800, 4000 या रेटनं सोयाबीन विकायची वेळ आहे. 1500 रुपये लाडक्या बहिणीला देऊन प्रत्येक क्विंटल मागे 1000 रुपये MSP पेक्षा सुद्धा कमी देण्याचं पाप हे सरकार करत आलेलं आहे. त्यामुळं लाडक्या बहिणींनी सुद्धा या पापाचा धडा आपणाला शिकवण्यासाठी आता सज्ज व्हायचा आहे. तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लातूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी काँग्रेस पक्ष ज्या पद्धतीनं काम करत आले आहे त्यामुळे एक सुसंस्कृत राजकारण लातूर जिल्ह्यामध्ये आपण पाहतो.
कधीही जातीय सलोखा ढळू दिला गेला नाही. आदरणीय अमित भैयाच्या माध्यमातून असेल, आदरणीय धीरज भैयांच्या माध्यमातून असेल, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या माध्यमातून असेल, जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं सर्वसामान्य गोरगरिबांना केंद्रबिंदू मानून आम्ही सर्वजण काम करत आहोत. हे काम करत असताना आपणाला बऱ्याच गोष्टीसाठी काम करायचं आहे. येत्या काळामध्ये जर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तर नक्कीच आपणाला शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काम करायचं आहे, आपणाला विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर काम करायचं आहे, आपणाला बेरोजगारांच्या प्रश्नावर काम करायचं आहे. लातूर, निलंगा, देवणी, शिरूर अनंतपाळ, उदगीर ह्या सगळ्या परिसरामध्ये MIDCचा कसा आपणाला जास्तीत जास्त कारखाने, उद्योग कसे आणता येतील याचा प्रयत्न करायचा आहे. रेल्वेचं जाळं सक्षम करण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. दळणवळणाच्या सोयी वाढवण्याच्या दृष्टीनं, अंतर्गत रस्ते सुधारण्याच्या दृष्टीनं, इरिगेशन वाढवण्याच्या दृष्टीनं आपणाला यापुढे सुद्धा अजून प्रयत्न करायचे आहेत. हे सर्व करण्यासाठी तुम्ही तुमचे आशीर्वाद महाविकास आघाडीच्या पाठीशी, अभयदादा साळुंकेच्या पाठीशी उभे करावेत अशी कळकळीची विनंती मी तुम्हा सगळ्यांना करणार आहे. येत्या 20 तारखेला आपण 1 नंबरच्या नावासमोर, हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने अभयदादाला विजयी करावं एवढं कळकळीचं आव्हान आपणा सर्वांना या निमित्तानं करतो. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.